नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
हरीने हट्ट केला मागे तो चंद्र खेळायला. हरीने हट्ट केला मागे तो चंद्र खेळायला. देना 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 मला चंद्र खेळायला. देना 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 मला चंद्र खेळायला. हरीने हट्ट केला मागे तो चंद्र खेळायला. हरीने हट्ट केला मागे तो चंद्र खेळायला. हरीने हट्ट केला मागे तो चंद्र खेळायला. यशोदा माता म्हणे हरीला, यशोदा माता म्हणे हरीला, भलता हट्ट नको रे बाळा, भलता हट्ट नको रे बाळा. आकाशातला चांदोबाला कशी आणून मी देऊ तुला. आकाशातला चांदोबाला कशी आणून मी देऊ तुला. हरीने हट्ट केला मागे तो चंद्र खेळायला. हरीने हट्ट केला मागे तो चंद्र खेळायला. यशोदा विनवी नाना परी तरी उगाना राहे हरी. चंद्र आहे तो अंबरी त्याला आणि तू भुवरी. यशोदा विनवी नाना परी तरी उगाना राहे हरी. चंद्र आहे तो अंबरी त्याला आणि तू भुवरी. चंद्रासंगे खेळावयाची ओढ लागली मला. चंद्रासंगे खेळावयाची ओढ लागली मला. हरीने हट्ट केला मागे तो चंद्र खेळायला. हरीने हट्ट केला मागे तो चंद्र खेळायला. देना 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 मला चंद्र खेळायला. देना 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 मला चंद्र खेळायला. हरीने हट्ट केला मागे तो चंद्र खेळायला.
यशोदा गेली घरात, घेऊन आली परात. ठेविली ती अंगणात, पाणी ओतिले त्यात. यशोदा गेली घरात, घेऊन आली परात. ठेविली ती अंगणात, पाणी ओतिले त्यात. चंद्राचे प्रतिबिंब दिसू लागले त्यात. चंद्राचे प्रतिबिंब हो दिसू लागले त्यात. हरीने हट्ट केला मागे तो चंद्र खेळायला. हरीने हट्ट केला मागे तो चंद्र खेळायला. देना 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 मला चंद्र खेळायला. देना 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 मला चंद्र खेळायला. हरीने हट्ट केला मागे तो चंद्र खेळायला. हरीने हट्ट केला मागे तो चंद्र खेळायला. धन्यवाद.